श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। इथे बघा पूर्ण उंची मी 14.5 अधिक 15.5 इंच, शोल्डर 6 इंच घेतलेला आहे। 44 छातीचा हा चौथा भाग 11 इंच आणि 38 कंबर आहे त्याचा चौथा भाग इथे घेतलेला आहे। त्याच्या पुढे एक्स्ट्रा 2.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे। 6.25 इंच मी मुंडा खोली घेतलेला आहे। 1.25 इंच मी 1.5 इंचावरून मुंड्याला आकार दिलेला आहे। गळा रुंदी मी 2.75 इंच घेतलेला आहे, खालून 3.5 इंच घेतलेला आहे, 11 मी गळ्याची उंची घेतलेली आहे। अशा पद्धतीप्रमाणे 44 छातीचं हे मार्किंग झालेलं आहे। पुढे हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि वरून मी गळ्याचा आकार पूर्णपणे द्यायला सुरुवात केलेली आहे। जिथे मध्य सेंटरवरती 1 इंचावरतून मी चौकोनी आकार दिलेला आहे आणि हा आकार आपला तयार झालेला आहे। आता कॅनव्हास पेपरवरती बघा, कॅनव्हास पेपरवरती मध्य सेंटर पकडून व्यवस्थित आपण एक पिन लावून घ्यायची। पिनवरती लावून झाल्यानंतर इथे मी अशा पद्धतीप्रमाणे गळ्याचा आकार जसा आपला खाली आकार आपण काढलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आकार आपण हा काढून घ्यायचा। एक्स्ट्रा मार्जिन पुढे ठेवायचं, जेवढं आपलं असेल तर 1 इंच किंवा तुम्ही 1.25 इंच ठेवू शकता। त्या पद्धतीप्रमाणे ठेवून झाल्यानंतर बघा जसा आकार आपण काढलेला आहे तो व्यवस्थित कट करून घेऊया। पहिल्यांदा कॅनव्हास पेपरवरती एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते पहिला कट करून टाकूया। आता 1 इंचावरून गळ्याचा आकार व्यवस्थित कट करून घेऊया। अशा पद्धतीप्रमाणे गळ्याचा आकार आपण व्यवस्थित कट करून घेऊया। गळ्याचा आकार हे बघा, गळ्याचा आकार व्यवस्थित कट करून घेऊया इथे। आणि आकार कट करून झाल्यानंतर अस्तरच्या भागावरती व्यवस्थित ठेवून आपण एकदा इस्त्रीने प्रेस करून घ्यायचा आणि सरळ भागावरती अस्तर ठेवायचं आणि अस्तरच्या भागावरती इथे बघा कॅनव्हास पेपर ठेवायचा आणि कॅनव्हास पेपरवरती व्यवस्थित एकदा इस्त्रीने प्रेस केल्यानंतर व्यवस्थित जसा आकार आपण दिलेला आहे ते व्यवस्थित आपण इथे बघा कडेने शिलाई करून घ्यायची। जशी आकाराभोवती शिलाई करून झाल्यानंतर इथे बघा व्यवस्थित आकार शिलाई करून घ्या, जसा आहे तसा व्यवस्थित एकदम परफेक्ट। इस्त्रीने एकदा प्रेस केल्यानंतर व्यवस्थित कुठेही घोळ सुरकुती वगैरे पडत नाही, त्याच्यामुळे एकदा इस्त्रीने व्यवस्थित आपला ब्लाऊज पीस व्यवस्थित इस्त्रीने प्रेस करून घेत जावा। आता जिथे आपला आकार वळलेला आहे तिथे छोटे कट मारून घेतले आणि अस्तर आणि कॅनव्हास व्यवस्थित आतमध्ये पलटी करून घेतली। पलटी करून झाल्यानंतर इथे बघा व्यवस्थित फिनिशिंगच्या साहाय्याने आपला आकार तयार होण्यासाठी वरून एक दाब टीप देऊन घ्यायची। दाब टीप दिल्यानंतर व्यवस्थित आकार आपला हा तयार होतो। हे बघा खूप सुंदर अशी सिल्कची साडी आहे मैत्रिणींनो, अशीच आहे कलरला सुद्धा, त्यामुळे हा ब्लाऊज पीस आणि साडीचा कलर एकच असल्यामुळे त्या पद्धतीप्रमाणे आपल्याला त्याच पद्धतीप्रमाणे आपल्याला ही डिझाईन बनवायची आहे। खूप सुंदर अशी मी डिझाईन बनवलेली आहे। ह्या डिझाईनची शिलाई मी 350 रुपये घेतलेली आहे मैत्रिणींनो। पुढचा भाग हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, त्या पद्धतीप्रमाणे आपण शिलाई घ्यायची किंवा आपल्या जसे एरियाप्रमाणे आपण शिलाई घेत असतो मैत्रिणींनो।
आता मेन फॅब्रिक आणि अस्तरच्या मापाने आपण कटिंग केलेलं आहे। मेन फॅब्रिक आपण थोडं जास्त ठेवलेलं आहे, त्या पद्धतीप्रमाणे पूर्णपणे कडेने एक शिलाई करून घेऊया। शिलाई करून झाल्यानंतर एक्स्ट्रा जे फॅब्रिक आहे ते पूर्णपणे कटिंग करून जाऊया। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मध्य सेंटरवरून मी फोल्ड करून घेतली घडी आणि जे एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते व्यवस्थित कट करून घ्यायचं। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे जे एक्स्ट्रा होतं ते पूर्णपणे मी कटिंग करून घेतलेलं आहे। आता हा आपला भाग बघा गळ्याचा आकार खूप सुंदर असा आपला गळ्याचा आकार तयार झालेला आहे। आता नेहमीच्या पद्धतीप्रमाणे खालचे टक्स काढून घेऊया। टक्सची उंची 4.5 इंच ठेवलेली आहे, अर्धा अर्धा इंच म्हणजे 1 इंच टक्ससाठी आपण शिलाई मार्जिन घेतलेला असतो, त्या पद्धतीप्रमाणे अर्धा अर्धा इंच दोन्हीकडे टक्स आणि खालून कंबरपट्टी, कंबरपट्टीसाठी 1.5 इंचाची मी कंबरपट्टी काढलेली आहे। सरळ भागावरती सरळ कंबरपट्टी ठेवायची। सरळ भागावरती ठेवून झाल्यानंतर इथे बघा शिलाई करून घ्यायची, पट्टी आतमध्ये फोल्ड करायची, वरून एक दाब टीप देऊन घ्यायची। दाब टीप झाल्यानंतर आतमध्ये पट्टी फोल्ड करायची आणि परत एकदा तिथे हात शिलाई घालायची असते, त्याच्यामुळे ही मोठी शिलाई घालून घ्यायची। अशा पद्धतीप्रमाणे रेग्युलर जसे आपण प्रत्येक ब्लाऊजला ही कंबरपट्टी जोडतो त्या पद्धतीप्रमाणे आपण इथे ही कंबरपट्टी जोडलेली आहे। तर बघा मैत्रिणींनो, ही माझी जोडून झालेली आहे। आता इथे बघा मी 1 इंचाची पट्टी काढली आहे, 1 इंच ते 1.25 इंचाची पट्टी काढलेली आहे। तिरकस पट्टी मी काढलेली आहे, 2 पट्ट्या काढल्या त्या मी जोडून घेतल्या। जशी आपण गळ्याची गळपट्टी काढतो त्या पद्धतीप्रमाणे पट्टी काढली, पण इथे मला नॉड काढायची आहे। नॉडसाठी मी इथे 1.25 इंच पट्टी केलेली आहे, पट्टी फोल्ड केली आणि कडेने 0.25 इंचाचं मार्जिन ठेवत पूर्णपणे, कारण थोडीशी मला मोठी हवी, एकदम नॉडसारखी लहान नको आहे, त्या पद्धतीप्रमाणे मी शिलाई करून घेतली। शिलाई करून झाल्यानंतर थोडेसे जे कट होते ते धागे बाहेर आले होते ते व्यवस्थित कट करून टाकले। आता नॉड काढण्यासाठी इथे बघा सुईच्या धाग्यामध्ये एक मी धागा ओवलेला आहे, त्या पद्धतीप्रमाणे आपण जशी नॉड काढतो त्या पद्धतीप्रमाणे आपण नॉड काढून घ्यायची आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण नॉड काढून घेऊया। तुम्हाला जशी कम्फर्टेबल वाटेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही नॉड काढा। ही मी सुईच्या धाग्यानेच नॉड काढते नेहमी। अशा पद्धतीप्रमाणे ही पटदिशान होते नॉड, त्या पद्धतीप्रमाणे थोडंसं ओढलं का नाही आणि जास्त हे बघा कितीही लहान असू दे त्या पद्धतीप्रमाणे ही निघते। आता इथे बघा मी ही 2 इंचाचा आहे, तिथं मध्य सेंटरवरून एक मार्किंग करून घेतलं 1 इंचावरती आणि जिथून आकार आपला हा वळला होता तो अशा पद्धतीप्रमाणे खाली मी हा जोडून घेतलेला आहे। तोच आकार सेम त्या पद्धतीप्रमाणे दुसऱ्या साईडला पण तो वळवून घ्यायचा, म्हणजे काढून घ्यायचा, म्हणजे सेम मार्जिन आपलं दोन्हीकडे त्याच पद्धतीप्रमाणे राहतं, हे लक्षात ठेवा। नाहीतर कमी जास्त होला तर आकार पूर्णपणे व्यवस्थित येणार नाही, तो थोडासा वेगळा होऊन जाईल।
हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आकार आपला काढून झालेला आहे। आता मगाशी जी नॉड होती ती नॉडसाठी मी आता बघा मी नॉड आपली काढलेली आहे, त्यासाठी मी हा असा आकार दिला आणि परत त्या साईडला पण आपल्याला ती नॉड तशा पद्धतीप्रमाणे जोडायची आहे। तर कशा पद्धतीप्रमाणे जोडायची बघा, तर वरून मी मध्य सेंटरवरून फोल्ड करून घेतली नॉड आणि जशी आपण ही नॉडची बघा डिझाईन करायची आहे, नॉडच्या वेणी बघा अशा पद्धतीप्रमाणे वेणीसारखी ही डिझाईन आपण तयार करायची आहे। दोन्हीकडच्या बाजूला दोन क्रॉसमध्ये पकडायचे आणि मध्य सेंटरवरती थोडासा गॅप ठेवायचा आणि मध्य सेंटरवरून आपली ही शिलाई गेली पाहिजे अशा पद्धतीप्रमाणे, आणि थोडा गॅप ठेवून त्याच्या पद्धतीप्रमाणे दोन्ही जुळलेले असतात त्या ठिकाणी आपली शिलाई गेली पाहिजे आणि ही डिझाईन आपली तयार होणार आहे। आता शेवटला इथे डिझाईन आली बघा, तर जे एक्स्ट्रा होते ते मी व्यवस्थित कट करून टाकले। आता सेम त्याच बाजूला सुद्धा आपण मार्किंग करून घेतलं होतं, तिथून आपण जोडायला सुरुवात करायची आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मगाशी ज्या पद्धतीप्रमाणे फोल्ड केली होती त्या पद्धतीप्रमाणे फोल्ड करून घ्यायची आणि हे बघा दोन्ही टोके विरुद्ध दिशेला करायची आणि मध्य सेंटरमध्ये थोडासा गॅप ठेवायचा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे गॅप ठेवून ही वेणीसारखी डिझाईन आपली तयार करायची आहे। खूप सुंदर अशी आपली ही डिझाईन होते, कारण की ब्लाऊजचा आणि साडीचा कलर दोन्ही एक असल्यामुळे त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट आपल्याला काहीच करता येत नाही आहे। त्या पद्धतीप्रमाणे मी छोटीशी इथे ही डिझाईन केलेली आहे। आता जिथे आकार काढला होता तिथेपर्यंतच आपण ही अशा पद्धतीप्रमाणे डिझाईन केलेली आहे। आकार कुठेपर्यंत काढला होता ते लक्षात ठेवा बघा व्यवस्थित तिथपर्यंत, कारण तिथून आपल्याला नंतर ही लेस जोडायची आहे। त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित मी ही जोडून घेतलेली आहे। आता दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपली जोडून झालेली आहे, डिझाईन तयार झालेली आहे। आता इथे काय करायचं बघा, आता इथे मी गोल्डन कलरची लेस वापरलेली आहे। इथे मी धागा बदललेला आहे, आपला जो मगाशी धागा होता तो नाही वापरलेला। इथे मी लेस वापरताना धागा बदललेला आहे। पहिल्यांदा तिथून मी सुरुवात केलेली आहे बघा लेस जोडायला आणि परत ह्या साईडला पण सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण ही लेस दोन्हीकडच्या साईडला जोडून घ्यायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे दोन्हीकडं सेम आपली लेस जोडून झालेली आहे। त्याच्यावरती आपण डबल शिलाई करून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित पॅक होऊन जाईल। परत वरून एकदा त्याच पद्धतीप्रमाणे आपण ही लेस जोडायला सुरुवात करायची आहे। हे बघा जिथून आकार आपण वळवला होता तो व्यवस्थित त्या पद्धतीप्रमाणे आपण ही लेस जोडायला सुरुवात करायची आहे। आकार काढला होता तो त्या पद्धतीप्रमाणे तसेच आपण व्यवस्थित लेससुद्धा त्याच पद्धतीप्रमाणे आपण जोडायचे आहे। खूप सुंदर अशी आपली डिझाईन आहे बघा मैत्रिणींनो।
पूर्णपणे जिथेपर्यंत आपण आता ती मगाशी वेणीची डिझाईन आहे ती पण त्याच्यामध्ये आली जाईल, कारण की तिथे पण आपलं फिनिशिंग व्यवस्थित होईल, कारण की तो भाग जो असतो तो भाग आपला दबला जाईल त्याच्यामध्ये, तो व्यवस्थित हे बघा एक्स्ट्रा जे आहे ते व्यवस्थित कट करून टाकायचं, मागे आले असेल पुढे आले असेल तर या साईडला सुद्धा काहीतरी दिसत असेल त्या पद्धतीप्रमाणे डबल शिलाई करायच्या अगोदर ती काळजी घ्यायची आणि व्यवस्थित हे बघा अशा पद्धतीप्रमाणे थोडीशी लेस वगैरे बाहेर आली असेल तर व्यवस्थित कट करून टाकायचं, म्हणजे आपल्या फिनिशिंगच्या साहाय्याने व्यवस्थित लेससुद्धा लावली जाते आणि ब्लाऊज हे पाठी लुक छान येतो। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपली लेस लावून झालेली आहे। तर इथे बघा मैत्रिणींनो, आता आपल्याला इथे नॉट तयार करायचे आहे। नॉटसाठी बघा मी इथे त्रिकोणी आकारामध्ये जे तुकडे कट केले होते ते तुम्हाला सांगितलेले चौकोन आकारामध्ये त्रिकोण पकडायचा आणि त्रिकोण आकारून खालून मी गोलाकार देऊन घ्यायचा। मगाशी जी नॉड होती ती नॉड मी बघा अडीच अडीच इंचाचे चौकोन ते तुकडे कट करून घेतले। जी मगाशी नॉड आपण वेणीची तयार केली त्याचेच तुकडे आहेत ते मी अडीच अडीच इंचाचे तुकडे कट केले आणि एका साईडवरून सरळ भागावरती हे तुकडे बघा जिकडे शिलाई केलेली आहे तो भाग आणि ह्या साईडला अशा पद्धतीप्रमाणे दुमडून हे जोडून घेतलेले आहे। एक्स्ट्रा जे आहे ते व्यवस्थित कट करून टाकलेले आहे। आता परत जो दुसरा तुकडा आहे तो सरळ भागावरती सरळ ठेवून घ्यायचा व्यवस्थित आणि त्याच्यावरून शिलाई करून घ्यायची, म्हणजे हे बाहेर आपले अशा पद्धतीप्रमाणे हे बघा ही अशी पद्धतीप्रमाणे आपली ही गोंड्यांची डिझाईन तयार होणार। त्याच्यावरती मी मगाशी जी लेस वापरली ती परत एकदा त्या पद्धतीप्रमाणे आपण जोडून घ्यायची। आता जोडून घेतल्यानंतर मध्य सेंटरवरती नॉट पकडायची आणि व्यवस्थित आपला हा सुंदर असा गोंडा तयार होतो। जर तुम्हाला खाली जर त्याच्याभोवती बघा ते छोटेसे आपण जे नॉटचे हे बघा हे नॉटचे असे छोटेसे छान असे हे बघा गोंडे तयार झालेले आहेत। आता ते आपण जोडून घेऊया अशा पद्धतीप्रमाणे। एका साईडला मी मणी जोडून घेतलेले आहेत, दुसऱ्या साईडला पण मी मणी जोडून घेणार आहे। जिथे मगाशी आपण डिझाईन केली तिथे मी हे मणी जोडून घेतलेले आहेत आणि खूप सुंदर अशी आपली डिझाईन कशी छान दिसते बघा मैत्रिणींनो। अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही कोणत्याही साडीवरती, सिल्क साडी असो किंवा कोणतीही साधी सिंपल साडी असो त्याच्यावरती सुद्धा तुम्ही बनवू शकता। अशा पद्धतीप्रमाणे करायची। तर मैत्रिणींनो ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। छोटासा मी ते पॅच ठेवलेला आहे। जर का तुम्हाला लटकनला सुद्धा खाली मणी लावायचे असेल तर तुम्ही लावू शकता इथे बघा तिथून। तर मैत्रिणींनो व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद।